आज पुण्यामध्ये कोथरूड भागामध्ये जो गुंड आहे गजा मारणे, ज्याच्यावरती 6 खुनाचा आरोप आहे, त्या व्यक्तीला भेटायला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार गेले होते आणि त्याच्याबरोबर तिथले काही स्थानिक राष्ट्रवादीचे नेते सुद्धा त्या भेटीसाठी गेले होते. ही सगळी निवडणुकीच्या पार्श्वभूमीची भेट होती असं समजतं. यामुळे एक मोठा प्रश्न निर्माण झाला आहे की कोथरूडसारखा भाग जो मध्यमवर्गीयांचा भाग आहे, शांतता आहे तिथे असं समजलं जायचं, परंतु त्या भागास कुठेतरी एका अर्थाने आता गुंडगिरी आणि कोयता गँग याचा संसर्ग झालेला दिसतोय. काही दिवसांपूर्वी तिथले जे दुसरा गुंड शरद मोहोळ याचा खून झाला आणि खून झाल्यानंतर त्याचे जे बॅनर लागले त्याच्या संदर्भात अजितदादा यांनी स्वतः असं म्हटलं होतं की हे बॅनर लागणे योग्य नाही. देवेंद्र फडणवीस यांनी त्याचा उल्लेख कुविख्यात गुंड असाच केला होता, परंतु निलेश राणे हे मात्र त्याच्या घरी गेले होते आणि तो हिंदुत्वासाठीचा काम करणारा कार्यकर्ता आहे, त्याची पत्नी तिला आपल्याला निवडून आणायला लागेल अशा पद्धतीची विधानं या निलेश राणेंनी केली होती. त्यामुळे या सगळ्याच्यामध्ये हिंदुत्व, राजकारण आणि गुंडगिरी याचा काय संबंध आहे? तिसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये जो शरद मोहोळ जो आहे त्याच्या संदर्भात जो संशयित आरोपी म्हणून जो आलेला आहे पुढे विठ्ठल शेलार म्हणून, तर तो पण गुंड आहे आणि त्याचा संदर्भ 2017मध्ये तो तेव्हाचे खासदार गिरीश बापट यांच्या उपस्थितीमध्ये त्याने भाजपमध्ये प्रवेश केला होता आणि त्याला तातडीने युवा मोर्चाचं पद दिलं गेलं होतं. त्यामुळे या सगळ्यांचा संबंध काय आहे? त्यामुळे याच्यावरती याचं उत्तर हे आपले गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी द्यायला पाहिजे. आणि या सगळ्याच्यामध्ये कुठेतरी पुणेकर अस्वस्थ झालेला आहे, त्यामुळे ही पुण्याची शांतता बिघडत आहे असं निश्चितपणे वाटतंय.